गोखले काकांनंतर कोणी ताकदीने बोलू शकेल तर ती व्यक्ती देखील तोडीची डोंगरवेडी हवी. Atlanta त रुजलेले मराठीतले रहस्यकथा आणि विज्ञान कथाकार Girish Desai. एक उत्तम करिअर, दोन प्रकाशित पुस्तकं आणि जगभरच्या डोंगरवाटा पालथा घालणारा हा वल्ली म्हणजे किस्से आणि प्रवास वर्णनांचा खजिनाच. ऐकूया त्यांच्याकडून कसा त्यांना सह्याद्री जॉर्जियात गवसलाय.
नमस्कार. Atlanta वसंत व्याख्यानमालेत विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल सर्वप्रथम संयोजकांचे आभार. मी Girish Desai, ईस्ट कॉब मेरियाटामध्ये गेली पंधरा वर्षे वास्तव्य. पुण्यात लहानाचा मोठा झालो आणि शिक्षणानंतर अमेरिकेला आलो. आपणा सर्वांप्रमाणेच माझी इथे वाटचाल झाली. आता हीच कर्मभूमी. मात्र ही वाटचाल करत असताना डोंगरदऱ्यांची वाटचाल काही प्रमाणात चालूच होती. आपल्यापैकी जे कोणी पश्चिम महाराष्ट्रात लहानाचे मोठे झाले त्यांच्या आयुष्यात या ना त्या कारणांनी सह्याद्री पर्वत आला असेलच. मूळचे पुण्या मुंबईतील तर नक्कीच काही गड किल्ल्यांवर गेले असतील. सिंहगड, राजगड, तोरणा, लोहगड, राजमाची, कर्नाळा, इर्शाळगड वगैरे अनेक गडांवर शाळा कॉलेजमध्ये असताना तर आपल्यापैकी कुणी तरी नक्कीच ट्रेकिंग म्हणजे डोंगर यात्रेसाठी गेले असतील. आणि अगदी काहीच झालं नाही तर पिकनिकसाठी तरी तिथल्या डोंगर रांगांमधून भटकंती झाली असेलच. खंडाळ्याच्या घाटातून किंवा कोकणातून देशावर येताना आपण कळत न कळत सह्याद्रीच्या डोंगर रांगा मनामध्ये साठवत जातो. एखाद्या भारत भेटीत जवळपासच्या एखाद्या किल्ल्यावरही जाणे होत असेल. मात्र बऱ्याचदा आपल्या भारत भेटीच्या वेळेच्या गणितात या डोंगरवाटा इच्छा असूनही बसत नाहीत. इकडे अमेरिकेत आल्यावर ही खंत वाटत राहते. परंतु काहींच्या मनात अजूनही तो सह्याद्री रुतून बसलेला असतो. त्या डोंगर रांगा, प्राचीन गुहा, तिथली शिल्प, छत्रपती शिवाजी महाराजांचे अस्तित्व सांभाळणारे गड किल्ले आपल्या मनातून काही जात नाहीत. माझेही असेच झाले. आपण जेव्हा मायभूमी सोडून येतो तेव्हा असंख्य आठवणी उरात ठेवून येतो आणि त्यातलीच एक आठवण म्हणजे सह्याद्रीत केलेली भटकंती.
पंधरा वर्षापूर्वी जॉर्जियात आलो तेव्हा मला इथल्या डोंगर वाटांविषयी काहीही माहिती नव्हतं. परंतु स्थिरावल्यानंतर हळूहळू अनेक ट्रेल्स, शिखरे, भटकंतीची ठिकाणे माहिती झाली. काही स्थानिक ट्रेकिंग ग्रुप्समध्ये सहभागी झालो. वीकेंड्सला न चुकता भटकू लागलो. या दरम्यान मला सह्याद्री आणि जॉर्जियातील डोंगररांगा यात काहीसं साधर्म्य आढळलं. भटकंतीसाठी हा जॉर्जिया किती वैभवशाली आहे हे जाणवले. अशा विपुल गोष्टी उपलब्ध आहे आहेत हे पाहून मनाला खूप आनंद झाला. सह्याद्रीप्रमाणेच इथे ॲपेलेशियन ही पर्वतरांग आहे. घनदाट झाडींनी व्यापलेली ही पर्वतरांग मनाला आणि डोळ्याला थंडावा देते. बावीसशे मैलांचा जगप्रसिद्ध ॲपेलेशियन ट्रेल हा जॉर्जियातून सुरू होतो आणि तेरा राज्यातून नागमोडी वळणे घेत मेन राज्यात संपतो. आमिकोलोला धबधब्यापासून केवळ आठ नऊ मैलांवर असलेल्या स्प्रिंगर माउंटनपासून ॲपलेशियन ट्रेल सुरू होतो. शासनाची कुठलीही मदत न घेता संपूर्ण श्रमदानातून निगा राखला जाणारा एटी म्हणजे ॲपेलेशियन ट्रेल जॉर्जियातून जाणं ही आपल्याला खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. या मार्गावर झाडांना जणू पांढरा टिळा लावलेला असतो. अर्थात हीच ॲपेलेशियन ट्रेलची ओळख. या मार्गावर ठराविक अंतरांवर लाकडी निवाऱ्याची सोय केलेली आहे आणि हे सर्व श्रमदानातून घडवलेलं आहे. केवळ हेच बघण्यासाठी तरी ॲपलेशियन ट्रेलवर अवश्य जावे हे मला आवर्जून सांगावे वाटते. अत्यंत निसर्गसुंदर वातावरणातून जाणारा हा ट्रेल कुणालाही करणं शक्य आहे. सह्याद्रीत ज्याप्रमाणे राजगड, रायगड, तोरणा, सिंहगड आहेत, त्याचप्रमाणे जॉर्जियाच्या उत्तर भागात Fort Mountain, Blood Mountain, Yonah Mountain आहेत. आणि ज्यांना थोडंसं अतिसाहसी प्रकारचं ट्रेकिंग करायचं आहे त्यांना तर ही पर्वणीच ठरू शकते. सह्याद्रीतील कळसुबाईप्रमाणे इथे ब्रासटाऊन बाल्ड हे अत्युच्च ठिकाण आहे. सुमारे सत्तेचाळीसशे फुटांवरील या ठिकाणापर्यंत गाडीने जाऊन अर्धा मैलाची चढण चढावी लागते. त्यामुळे अर्थात चढाईचाही आनंद मिळतो. तीनशे साठ डिग्रीजमधून जो नजारा दिसतो तो शब्दात मांडणे कठीण आहे. दूर दूरवर इतर राज्यातील काही शिखरे खुणावत असतात आणि भोवताली दाट झाडांचा जणू गालीचाच पसरल्यासारखा वाटतो. ज्यांना अधिक साहस करण्याची हौस आहे त्यांना साडे अकरा मैलांचा अर्कवाका हा अतिशय अवघड ट्रेल करून इथे जाता येऊ शकतो.
जॉर्जियाच्या उत्तर भागात धबधब्यांची तर नुसती रेलचेलच आहे. राबून, हॅबरशॅम वगैरे काउंटीमध्ये तर इतके धबधबे आहेत की काही विचारायची सोयच नाही. काही प्रसिद्ध तर काही दाट झाडींमध्ये लपलेले आहेत. खळाळत्या पाण्यात पाय सोडून बसणे आणि धबधब्याचे तुषार अंगावर घेणे हा अनुभव घेतल्याशिवाय त्याची मजा कळणारच नाही. सुदैवाने मला त्या भागातील निदान पन्नास एक धबधब्यांचा तरी आस्वाद घ्यायला मिळाला. जॉर्जियातील स्टेट पार्क या विषयावर तर बोलू तितके कमीच पडेल. इथली बहुतेक स्टेट पार्क्स निसर्गाने नटलेली असून त्यात एखादा तलाव, उन्हाळ्यात नौकाविहाराची सोय असून अनेक पाऊलवाटा असतात. एखादी पिकनिक करून तिथे भटकंती केल्यावर मिळणाऱ्या उत्साहाचे टॉनिक कित्येक काळ पुरते. जॉर्जियात अशी डझनावारी पार्क्स आहेत. Atlanta पासून केवळ एक ते दीड तासाच्या अंतरावर सुद्धा अनेक पार्क्स आहेत. महाराष्ट्रात ज्याप्रमाणे माथेरान, महाबळेश्वर, चिखलदरा, आंबोली अशी सुंदर थंड हवेची ठिकाणे आहेत, त्याचप्रमाणे जॉर्जियाच्या उत्तरेकडील डोंगराळ भागात हेलन, हायवासी, ब्लेअर्सविल, डेलॉनिगा, क्लेटन अशी काही टुमदार गावे आहेत. तिथली चिमुकली घरे, शेती, गावातील मुख्य चौक वगैरे मनाला भुरळ पाडते. डेलॉनिका गावातील तर सिटी स्क्वेअरमध्ये असलेलं गोल्ड म्युझियम तर अगदी आवर्जून बघण्यासारखं आहे. कॅलिफोर्नियाच्या आधी इथे सोनं सापडलं होतं आणि गोल्ड रशची सुरुवात खरं तर जॉर्जियातूनच झाली होती, हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. ज्यांना स्थानिक खाण्याचा आस्वाद घ्यायचा असेल त्यांनी भटकन भटकंतीनंतर तर अशा गावात निश्चितच जावे. हेलनचा ऑक्टोबर फेस्ट तर खूपच प्रसिद्ध आहे. स्विस अल्पाईन गावाच्या धर्तीवर हेलन हे गाव काही दशकांपूर्वी पूर्णपणे बदलले होते आणि त्यानंतर इथे प्रवासी आणि वेगवेगळ्या प्रकारचे टुरिस्ट इथे आवर्जून भेट देतात. आवर आठवडाभर काम करून अशा ठिकाणी गेल्यावर खूपच सकारात्मक ऊर्जा मिळते. ज्यांना इतकंही अंतर जाणे शक्य नसेल त्यांना डोंगर भ्रमंतीसाठी खुद्द Atlanta तच खूप ठिकाणे आहेत. केनसॉ, सावनी, स्टोन, अरेबिया डोंगर Atlanta च्या हद्दीतच आहेत. गावातून जाणाऱ्या चट्टाहुची नदीभोवती तर कित्येक मैलांची सुरेख पायवाट आहे. मेरियाटा, वुडस्टॉक, रॉझवेल, अल्फारेटा, कमिन्स, सुवानी वगैरे भागात अनेक पार्क्स आहेत. सायकलिंग आणि चालण्यासाठी सिल्वर कॉमेटसारखे खास ट्रेल्स आहेत.
इथे भटकंतीची अनेक ठिकाणे ठाई ठाई आहेत. हवी ती फक्त मनापासून निसर्गात भटकण्याची इच्छा. इथल्या वातावरणामुळे आणि उपलब्ध अशा ठिकाणांमुळे माझ्यातील भटकंतीची आवड जिवंत राहिली. नुसत्या सह्याद्रीच्या आठवणीत अडकून न राहता मी तो सह्याद्री इथे शोधण्याचा प्रयत्न केला. इथल्या मातीत पायाचे ठसे उमटवले. इथं मिळालेल्या अनुभवामुळे आणि ऊर्जेमुळे जगातील विविध पाऊलवाटांवर एकटा जाऊ शकलो. पोर्टर, गाईड, ग्रुपशिवाय एकट्याने केलेला Everest base camp, Kilimanjaro, classic Inca trail, अर्थातच माचू पिचू असे स्वप्नवत भासावेत असे विविध ट्रेक्स केले. त्यामुळे माझा आत्मविश्वास दुणावला. पर्यावरणाच्या नियमामुळे किलीमांजारो, माचू पिचूसाठी तेव्हा अर्थात गाईड घ्यावा लागला. याखेरीज योसेमिटीतील हाफ डोम, महाराष्ट्रातील पन्नासच्या वर गड किल्ले करत असताना डोंगरवाटांची भूक वाढतच गेली. जगाच्या पाठीवर अशा अनेक पाऊलवाटांवर ठसे उमटवणे मनात आहे. हे सारे जॉर्जियातील डोंगरवाटांमुळे शक्य झाले हे मला आवर्जून नमूद करावे वाटते. जेव्हा भारतात जातो तेव्हा आवर्जून एखादी तरी डोंगरवाट पालथी घालतो, छत्रपतींना अभिवादन करतो. डोंगरवाटा जगात अनेक असतील, परंतु छत्रपतींची कमी इतर कुठेही भरून निघणार नाही. स्वतःला छत्रपतींचा मावळा समजून इथल्या डोंगरदऱ्या पालथ्या घातल्या तर ती महाराजांना एक आगळीवेगळी आदरांजली होऊ शकते. बाय the way, हा व्हिडिओ करताना मी लीटा टॉम्सन पार्क हे माझ्या घराच्या जवळचं पार्क निवडलं. केवळ पाच सहा मैलांपासून मा पाच सहा मैलांवर असलेलं हे लीटा टॉम्सन पार्क इतक्या दाट लोस लोकवस्तीच्या जवळ आहे, यावर विश्वासच बसत नाही आणि ही मी पर्वणी समजतो. तर चला सगळे मिळून आपण निसर्गात भटकंती करू. Happy hiking. Girish Desai. माझा ईमेल ॲड्रेस आहे G U Desai at Gmail dot com. That's G U D E S A I at Gmail dot com. आणि माझा संपर्क क्रमांक आहे six seven eight six seven four six six one six. कधीही भटकंतीसाठी मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.